स्वागत आहे मित्रांनो तुमचं स्टडी कल्चर या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण बघणार आहोत ICT या युनिटवरील काही लाँग फॉर्म्स जे इम्पॉर्टंट असे होऊ शकतात. तर तुम्ही नोटबुकवर तुम्हाला याच्यातून पण काही इम्पॉर्टंट वाटत असेल तर ते तुम्ही नोटबुकमध्ये लिहून घ्यावे. चला तर आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, फर्स्ट आहे ALU, त्याचा लाँग फॉर्म आहे Arithmetic and Logic Unit. Second आहे ARP, Address Resolution Protocol. Next आहे ASCII, त्याचा लाँग फॉर्म आहे American Standard Code for Information Interchange. Fourth आहे AI म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. नेक्स्ट आहे AC, हे सगळ्यांना माहितीच असेल, अल्टरनेटिव्ह करंट. आणि तुम्ही हे सगळे लाँग फॉर्म असे करून ठेवा जसं की तुम्हाला फक्त आता एक्झाममध्ये हे आलं ALU, तर ह्याला बघताच तुम्हाला क्लिक झालं पाहिजे. हे लक्षात नका ठेवू, हे लक्षात नका ठेवू सध्या. तुम्हाला आता हे एक्झाममध्ये समजा आला आहे क्वेश्चनमध्ये, तर ह्याला बघताच तुम्हाला क्लिक झालं पाहिजे, अरिथमेटिक लॉजिक युनिट असं डायरेक्ट तुम्हाला बोलता आलं पाहिजे, लिहिता आलं पाहिजे, राईट जे आन्सर आहे ते तुम्हाला बघता आलं पाहिजे काय आहे ते. नेक्स्ट आहे BBS, Bulletin Board System. Next BCR, barcode reader. Next आहे CAD CAD, Computer Aided Design. Next आहे CD, ह्याचा आहे compact disc. CDAC, Centre for Development of Advance Computing. Next आहे कोबॉल, त्याचा आहे Common Business Oriented Language. CPU हे सगळ्यांना नोनच आहे, Central Processing Unit. CRT, cathode ray tube. Next DTH, direct to home. DVD, digital versatile disc. Email, electronic mail. EPROM, erasable programmable read only memory, लक्षात ठेवायचं आहे. ERNET हा तुम्हाला आलेला आहे, PYQमध्ये सुद्धा आहे. तर ERNET ह्याचा लाँग फॉर्म आहे Educational and Research Network. ETH, education to home. FDD, floppy disk drive. FTP, file transfer protocol, हे सुद्धा करून ठेवायचं आहे. GB, gigabyte, हे सुद्धा तुम्हाला एकदम क्लिक झालं पाहिजे, सिम्पल आहे. HDD, hard disk drive.
हे तुम्हाला येतील असेच क्लिक केलेत. तर आता बघा, HTML hypertext markup language हा सुद्धा आला होता. HTTP हा सुद्धा आलेला आहे. Hypertext transfer protocol, IBM international business machine, KB kilobyte, LAN local area network, MAN metropolitan area network, WAN wide area network. तर हे काही आहे ते लॉंग फॉर्म, तर हे तुम्हाला आले पाहिजेत. तुम्ही डायरेक्ट हे आता वॅन म्हणजे काय, मॅन काय, लॅन काय, हे डायरेक्ट बघताच तुम्हाला क्लिक झालं पाहिजे. याचे तुम्ही हे लॅन, मॅन, वॅन हे कुठे यूज करता, ते कशासाठी आहे, याची पण थोडी इन्फॉर्मेशन सोबत ठेवा. HTML, HTTP हे कशासाठी आहे ते सगळे तुम्ही सोबत ठेवायचं आहे. आणि अजून तुम्हाला अजून लॉंग फॉर्म इम्पॉर्टंट पाहिजे असतील तर तुम्ही तसे कमेंट बॉक्समध्ये सांगा, मी परत नेक्स्ट पार्टमध्ये हे घेऊन येईल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, कारण की ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. Thank you.